हे गेलंच गेलं सगळं. कुठं तरी एखादं हे असं सेम लागलेलं दिसते, पण बाकीचं गेलेलंच आहे सगळं.
हे आता उभं आहे ते
हे गेलेलंच आहे. उभं असलं तरी त्याला ते वांबळलेलं आहे सगळं.
काढायला उलट डबल खर्च आहे.
काढूच शकत नाही आता. ह्याला दहा हजार रुपये मागतात एकरी काढायला. ती तूर आहे, ती सोयाबीन.
चला पुढे बघा. ओके डन झालं.
या की बोला की साहेबांची काय
सगळ्यांचा आला. चला चला पुढे बघा. ओके डन झाला झाला बाद झाले. चला सगळे पुढे बघा.
दादा इकडे बघ ना दादा तू.
पुढे बघा, पुढे
खाली बस, खाली बस दादा, खाली बस, खाली बस, खाली बस.
Okay done.
आहे आणि शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. त्यामुळे ह्याचं सगळं जे काही कलेक्टर स्वतः सोबत आहे आणि ज्या ज्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे त्या त्या ठिकाणी युद्धपातळी पंचनामे होतील आणि लोकांच्या मागे, शेतकऱ्यांच्या मागे सरकार पूर्णपणे ताकदीने उभं राहील.
शिंदे साहेब, एक महत्वाचा प्रश्न की भरपूर डीपी जे आहेत ते तुटलेले आहेत, इलेक्ट्रिक पोल गेलेले आहेत, त्या- त्याच्यावर काय?
अ, स्वतः मी तानाजीरावांनी मला फोन लावून दिला होता, बरोबर मी बोललोय आणि त्यांनी देखील युद्ध पातळीवर काम सुरू केलेलं आहे आणि लवकर ते पूर्ण होईल काम आणि लोकांचे जे काही घरामध्ये आता लाईट्स नाही आहेत, अंधार आहे, ते सगळ्यांना दिलासा मिळेल.
नक्कीच. तर बघू शकतो या ठिकाणी.